खाली माणसं पडवा. सुटला गड क्रमांक या मैदानातील 34 सुटला आणि 34 मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पलीकडे एकटाच पळतोय
कसं आहे
2 नंबरचा मानकरी आणि पलीकडं घोटकरांचा सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आबा इंगवले, आबा इंगवले कुठं असतील
या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत आहे, मधनं चालणार या बाहेर चला. खाली 35 वाला 40 वाले गाड्या झुपलेत का? 40 चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का?
सूरज
40 चे बैलगाडी मालक गाड्या झुपून सज्ज राहा.